आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. आमदार Rohit Patil यांचा महिन्याचा पगार अवकाळीग्रस्तांसाठी. राज्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर Tasgaon-Kavathe Mahankalचे आमदार Rohit Patil यांनी सामाजिक जबाबदारीची जाण ठेवत एक महिन्याचा पगार नुकसान भरपाईसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार Rohit Patil यांनी समाज माध्यमांवर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की पावसामुळे अनेक ठिकाणी उभ्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांवर ओढवलेले संकट मोठे आहे. Tasgaon-Kavathe Mahankal तालुक्यामध्ये दरवर्षीच अवकाळी परिस्थिती निर्माण होत आहे. शासनाकडेही नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून मदत जाहीर करण्याची मागणी करणार आहे.